संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवरती लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावरती वेळोवेळ कारवाई करीत आहे. त्या अनुषंगाने दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ, सगळे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील अडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक जाधव, राजेश राठोड, सुनीता कवडे गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार अशोक आघाव यांना माहिती मिळाली की कवडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव, नाशिक येथे एक इसाम देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली कवडे गार्डन, बालाजी मंदिर रोड, गंगापूर गाव, नाशिक या परिसरात गुंडांविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून सनी संजय कटारे, नाशिक या शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्याच्याकडे अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले असून सदर इसमावरती भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे व पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक गुंजाळ, सगळे विजय सूर्यवंशी, सुनील अडके, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून अ, त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील पंधरा ते वीस दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आघाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Prashant Bachhav sir, माननीय E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. गा- त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा.